नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विशाळगडचा मुद्दा जो आहे तो सगळीकडे चर्चेला जातोय. विशाळगडावर जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण तोडण्यासाठी, ते हटवण्यासाठी सातत्याने आंदोलनं होत आहेत अनेक वर्षांपासून. आत्तासुद्धा ही आंदोलनं झाली आणि त्यानंतर तिकडच्याच एका गजापूर गावामध्ये काही लोकांनी हल्ला केला, तोडफोड केली, मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याची बातमी जी आहे ती समोर आली आणि त्यानंतर मग चर्चा सुरू झाली ती या हिंसाचाराची. अतिक्रमणा मुद्दा जो आहे तो मागे पडला. मुळात हिंसाचार जो आहे हा जो घडला त्याच्यामागचं कारण आहे ती म्हणजे अतिक्रमण विरोधी जी मोहीम होती त्याविरोधी जी आंदोलनं झाली त्यानंतर हा हिंसाचार घडलेला आहे. म्हणजे मूळ मुद्दा जो आहे तो आहे अतिक्रमण. आणि छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवर अशी अतिक्रमणं अनेक किल्ल्यांवर झालेली आहेत, अनेक पद्धतीने अतिक्रमणं झालेली आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची अतिक्रमणं आहेत आणि त्या किल्ल्याची जी रया आहे ती या अतिक्रमणांमुळे गेलेली आहे आणि नको ते धंदे त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. मग ही अतिक्रमणं हटवणं हा सगळ्यात मूळ उद्देश असला पाहिजे, पण तो बाजूला पडतो आणि मग हिंसाचाराची चर्चा होते. ज्यांनी हिंसाचार केला त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांचा शोध घेतला जाईल, तो तपास सुरू आहे, नुकसान ज्यांचं झालंय त्यांना भरपाई जी आहे ती सरकार देतंय, त्याविषयी दुमत असण्याचं कारण नाही. पण ज्या किल्ल्याच्या पायथ्याशी या गावावर हल्ला झाला त्या किल्ल्यावर कोणतं अतिक्रमण आहे त्याविषयी कोणी बोलताना दिसत नाही. काही संघटना ज्यां ज्या अतिक्रमण विरोधी संघटना आहेत किंवा विशाळगडाला या अतिक्रमणापासून मुक्त करण्यासाठी पुढे आलेल्या संघटना आहेत, त्यांचे कोणी नेते असतील ते तिथे आंदोलनं करतायत, त्यांना पाठिंबा द्यायला कोणी येत नाही. ते शिवभक्त म्हणवत आहेत स्वतःला, ते आहेत शिवभक्त, तर त्यांना पाठिंबा द्यायला कुठले राजकीय पक्ष येत आहेत का? आता मात्र कोल्हापूरमध्ये या निमित्ताने हा हिंसाचार घडला त्या निमित्ताने सद्भावना यात्रा काढण्यात आली. शिवशाहू सद्भावना यात्रा, सलोखा यात्रा ती काढत असताना ती काढली आहे कोणी तर इंडी आघाडीने. म्हणजे त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पार्टी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेसचे नेते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते आहेत, शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे ही या पक्षांची फक्त मोठ बांधून काढलेली सद्भावना यात्रा आहे. त्याच्यात कुठेही त्या बॅनरवर तुम्हाला Vishalgad दिसत नाही की विशाळगडावरचा अतिक्रमणा मुद्दा दिसत नाही. हिंदू मुसलमान एकत्र आले पाहिजेत हे वाटणे, हे दाखवण्यासाठी या प्रकारची यात्रा जी आहे किंवा ही जी रॅली आहे ती काढण्यात आली. हिंदू मुस्लिम एकत्र यावे ती भावना अनेकांची आहे. सगळा समाज एकत्र असला पाहिजे, त्याची एकजूट असली पाहिजे, सगळ्यांचीच भावना आहे, त्याबद्दल वादच नाही. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे विशाळगडचा. सद्भावना जी आहे ती समाजाबद्दल असलीच पाहिजे. पण हा मुद्दा हिंसाचाराचा मुद्दा किंवा हिंसाचार कशामुळे घडला किंवा हिंसाचार होण्यापूर्वी काय घडलं होतं, तर ती आंदोलनं होत होती. आणि ती कशाची आंदोलनं आहेत? ते विशाळगडावरच्या झालेल्या अतिक्रमणाची. आणि अतिक्रमण साधं नाहीये. तिथे बोकड कापले जात आहेत, कोंबड्या कापल्या जात आहेत, दारू विकली जाते, दारू पिया प्यायली जाते, घरं अनधिकृत उभारलेली आहेत, Dargah उभारलेले आहेत. हे सगळं जे आहे हे महत्त्वाचं नाही आहे का? यासाठी कोणी सद्भावना काढली का? शिव शिवाजी महाराजांचं जेव्हा नाव आपण किंवा फोटो त्या बॅनरवर लावतो तर त्याचा अर्थ असतो पहिली आपली सद्भावना शिवाजी महाराजांप्रती असली पाहिजे, चांगली भावना असली पाहिजे, त्यांच्या किल्ल्यांप्रती असली पाहिजे, त्यांनी केलेल्या पराक्रमाविषयी असली पाहिजे, त्यांच्या सरदारांविषयी असली पाहिजे ज्यांनी बलिदान दिलेलं आहे. त्याविषयी जर सद्भावना नसेल किंवा ती सद्भावना दुय्यम असेल आणि ही फक्त दिखाऊ सद्भावना मतदार गोळा करण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जरी सद्भावना दाखवायची असेल तर ती सद्भावना जी आहे ती खरी नाही. खरी सद्भावना शिवाजी महाराजांप्रती असली पाहिजे. या सद्भावना यात्रेमध्ये सतेज पाटील आहेत, शाहू छत्रपती आहेत जे आत्ताच खासदार झालेले आहेत, ते सगळ्यात पुढे होते. बाकीसुद्धा नेते होते, इतर पक्षांचे कार्यकर्ते होते. तिथे कुठेही विशाळगडचा मुद्दा निघत नाही, त्याच्यावरच्या अतिक्रमणांचा मुद्दा निघत नाही, त्याविषयी एक शब्दही काढला जात नाही. मग कसली आली आहे सद्भावना यात्रा? ही फक्त मतदारांना गोळा करण्याची किंवा मतदारांप्रती असलेली सद्भावना जी आहे ती दाखवणारीच सद्भावना यात्रा आहे. कारण आता निवडणुका आलेल्या आहेत, मग लोकांची मतं गोळा करायची तर आपल्याला लोकांपर्यंत अशा काहीतरी रॅली काढून जायला लागेल. जर या सद्भावना यात्रेतली जी लोकं आहेत त्यांनी सगळ्यांनाच सोबत घेतलं असतं, फक्त इंडिया आघाडीची कशाला? जे अतिक्रमण विरोधी आहेत ते काय तुमचे शत्रू आहेत की काय? ते देखील Vishalgad जो आहे तो अतिक्रमण मुक्त करण्यासाठीच काम करतायत, ते काय विश Vishalgad atikraman वाढवण्यासाठी काम नाही करत आहेत. मग त्यांनाही सोबत घ्यायचं. सद्भावना जी आहे ती त्यांच्याबद्दलही असली पाहिजे. मग ठीक आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना घेऊ नका सोबत, पण कोल्हापूरची जनतेला जर घेताय सोबत तुम्ही त्याच्यामध्ये, तर त्याच्यात तेही लोक आहेत जे अतिक्रमण विरोधी आहेत. आणि तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या अतिक्रमणांमुळे शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले, त्यावर झालेले पराक्रम, त्याचा जो इतिहास आहे, जाज्वल्य इतिहास, हा सगळा मातीमोल होतोय. सगळीकडे घाण पसरते आहे ते किल्ल्यावर आणि किल्ल्यांची दुर्दशा झालेली आहे. तो प्रश्न लावून धरण्यासाठी यात्रा काढली पाहिजे पहिली. ती यात्रा काढतायत काही शिवभक्त, त्यांच्याशी तुमचं काही देणं घेणं नाही. छत्रपती शाहू तिकडे गेले खासदार या नात्याने, तेव्हा त्यांनी तिकडे जी तोडफोड झाली त्याची पाहणी केली, मशिदींची पाहणी केली, अतिक्रमणांची पाहणी केली नाही. याला अर्थ काय? खासदार या नात्याने विशाळगडावर काय काय अतिक्रमण झाले, त्याच्यामुळे काय आपल्या किल्ल्यांची दुर्दशा झाली आहे हे पाहता आलं असतं आणि तो प्रश्न किती गंभीर आहे हे समजून घेता आलं असतं, त्याविषयी काही मत मांडता आलं असतं. पण त्याविषयी कोणतंही मत छत्रपती शाहू जे आहेत ते मांडताना दिसले नाहीत. त्यामुळे मग प्रश्न येतो की हे फक्त राजकीय सद्भावना रॅली झाली, सद्भावना यात्रा झाली, त्यातून फक्त मतदारांना आकर्षित करणं आणि आपण कुठेतरी लोकांपर्यंत पोचणं एक नेते म्हणून, की जेणेकरून लोक आपल्याकडे मतदान देण्यासाठी आगामी निवडणुकांमध्ये येतील, आपल्याला मतं देतील, हाच फक्त उद्देश शिल्लक राहतो. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला सद्भावना यात्रा काढायची असेल तर ती छत्रपती शिवरायांबद्दल सद्भावना असली पाहिजे, त्यांच्या किल्ल्यांबद्दल असली पाहिजे, अतिक्रमण विरोधाबद्दल असली पाहिजे, तर ती सद्भावना यात्रा ठरेल. आज कोणताही नेता जो इंडिया आघाडीतला असो, महाविकास आघाडीतला असो, तो अतिक्रमण विरोधात अजिबात एक शब्दही काढत नाही. सगळ्यांनी शेपट्या घातलेल्या आहेत, त्या कशासाठी आहेत माहिती नाही. अतिक्रमण हे अतिक्रमण आहे, ते हिंदूंचं असो मुस्लिमांचं असो, ते हटवलंच पाहिजे. किल्ल्यांवर कसली अतिक्रमणं होतात? किल्ले हे जे काय पराक्रमाचे दाखले देणारे आहेत, त्याची प्रतीकं आहेत, ती चांगलीच ठेवली पाहिजेत. तिथे कुठले धर्म येतात? जे पहिल्यापासून ज्यांचे स्मारक आहे, त्या बाजीप्रभू देशपांडेंचं स्मारक आहे, ते स्मारक कुठे आहे? ते उघडं बोडकं पडलेलं आहे, त्याची कोणी दखल घेत नाही. आणि सद्भावना यात्रा कशासाठी काढली जाते? ज्या बाजीप्रभू देशपांडेंबद्दल तुमच्या मनात सद्भावना नाही, ज्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांबद्दल नाही, तर तुमच्या या बाकीच्या सद्भावना यात्रांना काही अर्थ नाही. त्यासाठी सद्भावना यात्रा काढायची तर या सगळ्या लोकांना जे अतिक्रमण विरोधी आहेत, जे शिवभक्त आहेत, जे किल्ल्यांची ज्यांना चांगली स्थिती आणावी असं वाटतंय, किल्ले चांगल्या स्थितीत यावे, त्यांची दुर्दशा टळावी, महाराष्ट्रातले सगळे जे किल्ले आहेत ते अतिक्रमण मुक्त व्हावेत अशी ज्यांची भावना आहे, असे जे इतिहासकार सुद्धा आहेत त्यांनाही सामील करून घेतलं पाहिजे होतं. पण ते न घेता फक्त आपला राजकीय अजेंडा कसा चालेल आणि चार मतदार मग हिंदू असो मुस्लिम असो ते आकर्षित कसे होतील आपल्याकडे, एवढाच उद्देश ठेवून ही सद्भावना रॅली काढण्यात आली. त्यामुळे त्याच्यामधून उद्देश फक्त राजकीय जो होता तो साध्य करण्याचा प्रयत्न झाला. शिवाजी महाराजांबद्दलची सद्भाव सद्भावना जी आहे ती तिथे शून्य दिसून आली. हाच त्याचा अर्थ आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.